नाशिकच्या जवळ किंवा त्र्यंबकेश्वरच्या जवळ हरिहर नावाचा किल्ला आहे, जो त्याच्या अद्वितीय पायऱ्यांच्या एका स्ट्रक्चरसाठी ओळखला जातो.
हं. ओके.
आता त्या पायऱ्या अशा आहेत की ज्या अतिशय थ्रिलिंग आहेत. त्या पायऱ्यांना पकडायला तिथे त्यांनी कोनाडे केलेले आहेत, म्हणजे खाचा केलेले आहेत आणि त्या पकडून तुम्ही जाऊ शकता.
हं, हं.
पण गंमत अशी आहे, हरिहरचा कोविडच्या नंतरचा जो काउंट आहे किंवा त्या पायऱ्यांची जी कपॅसिटी आहे लोकांना सामावून घेण्याची, ज्याला आपण कॅरिंग कपॅसिटी म्हणतो, त्या कॅरिंग कपॅसिटीला ओव्हरलोड करून लोक तिथे जातात.
हं.
त्या पायऱ्या पावसाळ्यामध्ये संपूर्णपणे शेवाळलेल्या असतात आणि त्या पायऱ्यांचं एका प्रकारे थोडंसं विचित्र वैशिष्ट्य असं आहे की वरचा माणूस जर गडगडला तर तो खालच्या सगळ्या माणसांना एक जात खाली घेऊन जाईल, इतकं ते डेंजर आहे.
ओह!
त्याच्यामुळे तो हरिहर किल्ला पावसाळ्यात जाण्यासारखा आहे का, तर याचं काय म्हणतात आपण जरा संदिग्ध उत्तर आहे किंवा ज्याला आपण म्हणू मिश्र पद्धतीचं उत्तर आहे. तुम्ही एक्सपिरियन्स्ड असाल, तुम्हाला जर आधी अशा मोहिमांचा अनुभव आहे तर तुम्ही पावसाळ्यात जाऊ शकता, कारण तुम्ही तयार असता.
हं, हं.
तुम्ही कदाचित रोप लावू शकता, तुमच्याकडे चांगल्या ग्रिपचे शूज आहेत किंवा तुम्हाला माहिती आहे की कुठला होल्ड तुम्ही कुठं हात ठेवून तुम्ही जाऊ शकता.
पकडायचा आहे.
पण ज्या वेळेला तुम्ही टोटली नवीन आहात, ज्यावेळेला तुम्ही फ्लोटर घालून त्या प्रचंड शेवाळलेल्या दगडावरनं जाता, ज्यावेळेला तुमच्या मागे लोकांची लाईनच्या लाईन लागलेली आहे, त्यावेळेला काय कराल तिथे जाऊन तुम्ही? गंमत म्हणजे मागच्या वर्षीचा काउंट असा, इव्हन आता ह्या वर्षीचा पण एक आठवडाभरापूर्वीचा काउंट असा आहे, त्या हरिहर किल्ल्याला जायला तेवढाच एक रस्ता आहे आणि एकदम चिंचोळी वाट आहे.
हं, हं.
म्हणजे त्या पायऱ्या सुरू होण्याच्या आधी सुद्धा कडाच म्हणू शकता तुम्ही, उभ्या राहायला फारशी जागा नाहीये. 200 ते 300 लोकांना आणि मागच्या वर्षी 500 लोकांना त्या पायऱ्यांपासूनच माघारी यावं लागलं होतं.
ओके.
इतकी गर्दी तिथे होती. म्हणजे हा किल्ला लोकांनीच स्वतःहून धोकादायक बनवलेला आहे. त्या किल्ल्याचा दरवाजा क्रॉस केल्यानंतर किल्ल्याच्या टॉपला जाण्याचा जो मार्ग आहे तो एका दरीला चिकटून जातो, तिथे कुठलंही रेलिंग नाही. आता मला एक गोष्ट सांगा, अत्यंत चिंचोळी वाट, तुमच्या डावीकडे दरी आहे, उजवीकडे कडा आहे किल्ल्याचा, आणि लिटरली एका बोगद्यातनं तुम्ही जाता की जो बोगदा बाकी तिन्ही बाजूनी बंद आहे, एका बाजूने तो ओपन केलेला आहे.
ओपन आहे.
तर दोन लोक अशी क्रॉस होताना जर चुकून एखाद्याचा धक्का दुसऱ्याला लागला की जो दरीच्या बाजूला आहे, तो पडेल का नाही? मग या ठिकाणी गर्दी करून आपण साध्य काय करतोय? मोरोशीचा भैरवगड जो ठाणे जिल्ह्यामध्ये माळशेज घाटामध्ये आहे, तो मोरोशीचा भैरवगड संपूर्णपणे टेक्निकल आहे, म्हणजे ज्याला प्रस्तरारोहण किंवा रॉक क्लाइम्बिंगचं ज्ञान तुम्हाला असणं गरजेचं आहे. असेही काही लोक आहेत की जे अत्यंत अनुभवी आहेत आणि विदाऊट इक्विपमेंट सुद्धा तो किल्ला सर करतात, कारण त्याला पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या काही प्रमाणात तुटलेल्या आहेत. पण तुम्हाला अनुभव चांगला असेल आणि तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स असेल तर आणि तरच तुम्ही त्या फक्त अनुभवाच्या आणि तुमच्याकडे असलेल्या टेक्निकल स्किलच्या जीवावर तो विदाऊट रोप करू शकता. पण तो रेकमेंडेड नाही सगळ्यांसाठी तसं करणं. तर त्याला तुम्हाला इक्विपमेंटच लागतात. लोक पावसाळ्यात तो अरेंज करतात.
म्हणजे आपण बनवलाय ना धोकादायक तो.
सिरियसली.
ठीक आहे. किंवा प्लस व्हॅलीचा वॉटरफॉल आहे. प्लस व्हॅलीचा वॉटरफॉल ज्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे उतरता किंवा प्लस व्हॅलीचं जे कुंड आहे ताम्हिणी घाटातलं, त्या कुंडाकडे जायचा मार्ग एका नाळेत नाही. त्या नाळेतले दगड जे आहेत ते नाळेतले दगड पावसाळ्यामध्ये शेवाळतात. एक दगड जर वरनं सुटला तर तो गडगडत जाऊन खालच्या माणसाला लागू शकतो. अशी अनेक ठिकाणं मला तुम्हाला सह्याद्रीमध्ये सांगता येतील की जी लोकांनी फेमस केलेली आहेत आणि त्याच्यामुळे अनट्रेंड लोक तिथे गेल्यामुळे तो धोका निर्माण झालाय. त्या ठिकाणी एखाद्या कसलेल्या ट्रेकरनी जावं का? 100% जावं, कारण ते त्याच्या कपॅसिटीला आणि अनुभवाला सुटेबल आहे. किंवा आता रिसेंट एक एक्झाम्पल, लिंग्या घाट, जो आपल्या लवासाच्या थोडंसं पुढे धामणहोळ नावाचं गाव आहे, तिथनं एक वाट खाली कोकणामध्ये उतरते. त्या लिंग्या घाटामध्ये एक सुळका आहे, नॅचरल तयार झालं, त्याला लिंगदेवाचा सुळका म्हणून गावातल्या लोकांची श्रद्धा आहे.
हं, हं, हं,
त्या सुळक्यावर चढण्यासाठी अत्यंत चिंचोळी वाट आहे, लोक त्याच्यावरती चढतात आणि रील काढतात. आता तुमचं रील बघून समजा दुसरा एखादा माणूस चढायला लागला आणि तो पडला, त्याच्या जीवाची रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही घेणार आहात का? सो ही लोकांनी धोकादायक स्वतःहून बनवलेलीच ठिकाण आहेत. मुळात आहेतच काही, पण जी मुळात आहे त्याच्याबद्दल आपण काय बोलणार, कारण ते धोकादायक आहेतच. ठीक आहे. किंवा ज्याच्यामध्ये थरार खूप आहे, अलंगमदन कुलंग सारखे किल्ले, की साहस आहे त्याच्यामध्ये, ऍडव्हेंचर आहे.
हं.
पण लिंग्या घाट हा तुम्ही तसं बघायला गेलात तर असा काही ऍडव्हेंचरच नाहीये, तुम्ही तिथे जाऊन बनवलाय त्याला आणि म्हणून अपघात वाढण्याची शक्यता आहे.
असे काही किल्ले किंवा आता तुम्ही दुसऱ्या किल्ल्याचं नाव घेतलं, तर असे काही आहेत का की जे प्रशिक्षण असल्याशिवाय किंवा तुम्ही तरबेज असल्याशिवाय नाही चढले पाहिजे?
भरपूर आहेत त्याच्यामध्ये. आपल्या पुण्याच्या जवळचं मी लिंगाणा किल्ल्याचं उदाहरण घेतलं की जो सुळकाच आहे एक प्रकारचा, तिथे तुम्हाला म्हणजे 100% त्याला रॉक क्लाइम्बिंगच आहे.
हं, हं.
जी जर कोणाला समजा तो सुळका जर चढायचा असेल तर चांगला प्रशिक्षक तुमच्यावर असणं, चांगला ट्रेकिंग क्लब तुमच्यावर असणं आणि त्या ट्रेकिंग क्लबनी सुद्धा व्यवस्थित ट्रेंड लोक स्वतःबरोबर घेऊन आणि पुरेशी साधनं बरोबर घेऊनच तो सुळका चढणं अपेक्षित आहे.
ओके. अपेक्षित आहे.
हा दुसरा मी मोरोशीचा भैरवगड जो माळशेज घाटातला सांगितला तो एक कठीण ह्याच्यातला आहे.
हं, हं,
मलंगगड किंवा ज्याला आपण हाजी मलंग म्हणतो, त्या हाजी मलंगचा जो शेवटचा पॅच आहे, म्हणजे दर्ग्याच्या वरचा जो पॅच आहे, त्या पॅचला एक असा त्यांनी पाईप लावलेला आहे.
हं. ओके.
म्हणजे एक इकडचा एक कडा आहे आणि इकडचा एक कडा आहे, मध्ये पूर्ण दरी होती पूर्वी, तर तो त्यांनी पाईपनी जोडलेला आहे ब्रिज करून.
हं.
ठीक आहे. तर सो लोक अनेकदा फ्री क्लाइम्ब म्हणजे तो फ्री सुद्धा पार करायचा प्रयत्न करतात. हल्ली तिथे एक व्यक्ती बसलेली असते जे ते तुम्हाला रोप वगैरे लावून पार करून देते, पण कठीण श्रेणीतला तो तेवढा एक टप्पा आहे. Kalavantin दुर्ग जो पनवेलच्या जवळ आहे, म्हणजे तुम्हाला मॅडम मी गंमत सांगतो की Kalavantin दुर्गला ज्या पायऱ्या आहेत त्या संपूर्ण बाहेरच्या बाजूने त्यांनी अशा सर्क्युलर शेपमध्ये करून काढलेल्या आहेत.
हो.
Kalavantin दुर्ग हा पावसाळी ट्रेक आहे का, याचं उत्तर नाही असं आहे. त्याचं कारण असं आहे की त्या पायऱ्या इतक्या शेवाळलेल्या असतात की जर चुकून पाय सटकला तर तुम्हाला आधाराला काहीच नाहीये. आणि मला एक गोष्ट सांगा, आत्ताची गर्दी आपण वाढती बघतोय, तर कड्याला चिकटून त्या सुळक्याला वर जाणारे लोक आणि खाली उतरणारे लोक, हा जो खाली उतरणारा माणूस आहे हा दरीच्या साईडने उतरत असतो.
बॅगचा जरी धक्का लागला चढणाऱ्याचा तरी जीव जाणारच आहे ना. त्यामुळे Kalavantin दुर्ग हा पावसाळ्यात अजिबात करण्यासारखा नाही. किंवा दुसरं तुम्हाला उदाहरण देता येईल ते म्हणजे नळीची वाट हरिश्चंद्रगड, प्रचंड अवघड आहे चढायला, पावसाळ्यात ती अजिबात करू नये, पण लोक करतात.
हं, हं.
सो ह्या स्पॉटना थोडंसं लोकांकडनं मार्गदर्शन घेऊन की सीझन आहे का, आपण केपेबल आहोत का, आणि जर आपण केपेबल नाही आहोत तर जाणं टाळणं आणि पावसाळ्यात तर एनिवेज टाळणं हेच श्रेयस्कर आहे.
हो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.